नेहमीप्रमाणे उद्धव वाकरेनी, हो मी त्याला वाकरे म्हणेन, कारण का जिहाद्यांच्या समोर वाकून वाकून ज्याचा कणाच मोडलेला आहे त्या उद्धव ठाकरेंनी आमचे मुंबई भारतीय जनता पक्षाचे अध्यक्ष अमित साटमांच्या आडनावाबद्दल जे अपमानास्पद शब्द काढला, त्याच्यामुळे ह्या उद्धव ठाकरेला आता कोकणाच्या जनतेची ताकद काय असते हे दाखवून देण्याची वेळ आलेली आहे. आमच्या कोकणात, आमच्या Sindhudurgaत, आमच्या रत्नागिरीत असंख्य साटम आडनावाचे, परब आडनावाचे, सावंत आडनावाचे असंख्य कुटुंब वर्षानुवर्ष अभिमानाने राहतात. एक वेगळा मान आहे या आडनावांना. आणि तुम्ही जेव्हा ह्याच आडनावाची खिल्ली उडवता तेव्हा तुम्ही एका व्यक्तीचे नाही पण कोकणाच्या समस्त आमच्या भूमीचा, आमच्या ह्या मातीचा तुम्ही अपमान करतात हे उद्धव वाकरेंनी लक्षात ठेवावं. मला विश्वास आहे की ह्या अपमानाचा बदला, वचपा मुंबईतला राहणारा माझा कोकणात कोकणातली जनता निश्चित पद्धतीने मतपेटीतून दाखवून देईल आणि अमित साटमजींच्या मागे कोकणातली जनता किती ताकदीने उभी आहे ही मतपेटीच्या माध्यमातून दाखवून देईल.